महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 2006मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेनेच्या सदस्यपदाचा राजीनामा देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली होती. त्यानंतर नाशिककरांनी मनसेला भरभरून प्रतिसाद दिला. 40 नगरसेवक, 3 आमदार देऊन नाशिककरांनी राज ठाकरे यांच्यावर विश्वास दाखवला. मात्र गेल्या 5 वर्षांपासून मनसेला लागलेली घरघर अजूनही कायम असून ठराविक पदाधिकारी वगळता मनसेमध्ये येण्यासाठी फारसं कुणी इच्छुक नसल्याचं चित्र आहे. मात्र आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेने यंदाचा वर्धापन दिन नाशिकमध्ये आयोजित केला आहे. त्यासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे 7 मार्चला नाशिकमध्ये येणार असून 8 मार्चला सकाळी 9 वाजता श्री काळाराम मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामांची आरती करणार आहेत. तर 9 मार्चला सकाळी भाभानगर इथल्या दादासाहेब गायकवाड सभागृहात राज ठाकरे हे मनसैनिकांना मार्गदर्शन करतील. या संदर्भात जिल्हाध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन नाशिक शहरामध्ये संपन्न होत आहे आणि मी नाशिककरांना व सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना व सर्व नेते मंडळींना असं विनम्र आवाहन करेल की आपण सर्वजण ह्या वर्धापन दिनाला यावं आणि माननीय राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी यावं, अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन नाशिक शहरात संपन्न होतोय. आपण जर बघितलं तर संपूर्ण नाशिक शहर अक्षरशः मनसेमय झालेलं आहे. मग सिग्नल असेल, चौक असेल, रस्ते असतील, त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे झेंडे लागले गेलेले आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कमानी लागल्या गेलेल्या आहेत आणि बॅनर्स लागले गेले आहेत. संपूर्ण शहर अक्षरशः मनसेमय झालेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन येत्या 9 तारखेला नाशिक शहरामध्ये संपन्न होत आहे. दादासाहेब गायकवाड या सभागृहामध्ये हा वर्धापन दिन संपन्न होत आहे.
खरं तर आपण जर बघितलं, आमच्या पक्षाचे शहर अध्यक्ष, पक्षाचे उपाध्यक्ष, पक्षाचे सर्व पदाधिकारी हे सर्व तन मन धनाने गेल्या एक महिन्यापासनं या शहरामध्ये काम करताय. आणि आपण जर बघितलंय, शहर अध्यक्षांच्या माध्यमातनं आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातनं या शहरामध्ये एक मनसेमय वातावरण या ठिकाणी या नाशिक शहरामध्ये आपल्याला दिसतंय. आणि येणाऱ्या काळामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, 2012मध्ये जेव्हा नाशिककरांनी मनसेचे 3 आमदार आणि नाशिक महानगरपालिकेची सत्ता दिली होती, तशीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये नाशिकची जनता आदरणीय राजसाहेब ठाकरेंना नाशिकची सत्ता परत सोपवल्याशिवाय राहणार नाही. तर नाशिककरांवर आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं विशेष प्रेम आहे. आपण जर बघितलं असेल, नाशिक महानगरपालिकेमध्ये मनसेची सत्ता काळामध्ये मनसेची सत्ता असताना आपण जे बघितलं CSR CSR फंडातनं जे प्रकल्प या ठिकाणी उभे राहिले, हे नाशिककरांवर प्रेम होतं म्हणून राजसाहेब ठाकरेंनी या ठिकाणी नाशिक शहराची डेव्हलपमेंट केलेली आहे. मी नाशिककर बांधवांना एक विनंती करणार आहे का 2012 ते 2017 या कार्यकाळामध्ये आपण जी महाराष्ट्र निर्माण पक्षाला आणि आदरणीय राजसाहेब ठाकरेंना सेवा करण्याची संधी दिली, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर आपण आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र निर्माण सेनेला जर संधी दिली तर मला वाटतं नक्कीच या शहराचा आणि ह्या जिल्ह्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही.
Umesh Avankar, Disha News, Nashik.